महाराष्ट्रातील दुसऱ्या टप्प्यातील 8 लोकसभा मतदारसंघासाठी मतदानाची प्रक्रिया संपन्न. देशात यूपी आणि महाराष्ट्रात नीचांकी मतदान. भविष्यात फक्त ईव्हीएमद्वारेच मतदान होणार, सुप्रीम कोर्टाचा निर्वाळा. व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या मोजणीची मागणी सुद्धा फेटाळली. महाराष्ट्र काँग्रेसमध्ये पुन्हा नाराजी नाट्य. उत्तर मध्य मुंबईची उमेदवारी वर्षा गायकवाड यांना दिल्यामुळे नसीम खान नाराज. मुंबईतील अल्पसंख्याक कार्यकर्ते नाराज असल्याचं हायकमांडला पत्र. 2017ला शिवसेनेला बाजूला करण्यासाठी पवार साहेबांसह बैठका झाल्या होत्या. मी पुरावा सुद्धा देऊ शकतो. भाजपसोबत जाण्याच्या भूमिकेवरून धनंजय मुंडेंचा गौप्यस्फोट. खासदार झालो तरी नेते विश्वजित कदमच असणार, विशाल पाटील यांच्या वक्तव्यानं महाविकास आघाडीमध्ये संशय कल्लोळ. लोकसभा निवडणुकांच्या प्रचारासाठी आता रश्मी ठाकरे सुद्धा घराबाहेर पडलेल्या दिसतात. नवी मुंबईमध्ये राजन विचारे यांच्या प्रचारासाठी आयोजित असलेल्या महिला मेळाव्याला रश्मी ठाकरे यांनी उपस्थिती लावली आहे. तर या मेळाव्याला सुषमा अंधारे सुद्धा हजर होत्या. शिवाजीराव आढळराव पाटील यांचं प्रत्युत्तर. मुंबईत वरळी सी लिंक आणि कोस्टल रोडची जोडणी पूर्ण. कोस्टल रोडवरून थेट सी लिंकवरती जाता येणार, वाहतूक कोंडी होणार कमी.